राज्यातील पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार थांबला असून सोमवारी 20 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामध्ये ठाणे आणि कल्याण लोकसभेचा समावेश असून पोलीस आणि प्रशासन सज्ज झालाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे होम ग्राउंड असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातील नवी मुंबईमध्ये तसेच 4000हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. बेलापूर आणि ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने मागील 1.5 महिन्यांपासून पोलिसांनी कंबर कसलेली आहे. निवडणुकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. हा पोलीस बंदोबस्त नेमका किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 144 वरिष्ठ अधिकारी आणि 1741 अंमलदार, 819 होमगार्ड तर SRPFचे 600 जवान तैनात करण्यात आलेत. एकूण 4000पेक्षा अधिक फौजफाटा सज्ज झालेला आहे. मतदारांनी निर्भयपणे मतदान करावं, आपला हक्क बजावावा असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, मतदानाची प्रक्रिया सुरक्षित पार पडावी यासाठी प्रशासन सज्ज झालेलं दिसतंय आणि पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अधिकची माहिती.
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर या पाचव्या टप्प्यासाठी पोलिसांनी कंबर कसलेली पाहायला मिळते. ठाणे लोकसभा मतदारसंघ असेल, कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघ, भिवंडी मतदारसंघ, या संपूर्ण मतदारसंघावरती 15,000हून अधिक पोलीस जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. आणि ज्यावेळेस आचारसंहिता लागू झाली होती त्यावेळेस आचारसंहितेच्या काळामध्ये जे परवानाधारक शस्त्र आहेत ती शस्त्र देखील ताब्यात घेण्यात आलेली आहेत, त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण जे पोलीस बंदोबस्त आहे या पोलीस बंदोबस्तामध्ये स्थानिक पोलीस असतील, त्याचप्रमाणे SRPF चे जवान असतील, या सगळ्यांचा समावेश असणार आहे. त्याचप्रमाणे केंद्रातून देखील जो फौजफाटा आहे तो देखील तैनात करण्यात येणार आहे. आणि आज सकाळपासूनच या सगळ्याची तयारी जी आहे ती होताना पाहायला मिळते. प्रशासन सज्ज झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावरती साहित्य वाटप देखील करण्यात आलेलं आहे. EVM machine असेल, VVPAT असेल, मशीन असेल, त्याचप्रमाणे शाई असेल, या सगळ्यांचं वाटप जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे. अधिकारी देखील नेमणूक जी आहे ती करण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण उमेदवार 24 आहेत. मतदान केंद्र जर पाहायचे झाले तर 2453 मतदारसंघ मतदान केंद्र आहेत. मतदान अधिकारी जे कर्मचारी नेमणूक करण्यात आलेली आहे ती 11,774 एवढी संख्या आहे. तर एकूण मतदार संख्या 25,07,372 आहे. त्यातले पुरुष मतदार 13,48,163 आहेत, तर महिला मतदार 11,59,022 आहेत आणि तृतीयपंथी मतदार 207 आहेत. त्यामुळे या संपूर्ण मतदारांच्या मतदान केंद्रापर्यंत सर्व साहित्याचं वाटप जे आहे ते आज करण्यात आलेलं आहे आणि एकंदरीतच सर्व कर्मचारी जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत.
जी जी धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडावी यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं आहे. 4000पेक्षा अधिक पोलीस हे तैनात करण्यात आलेले आहेत.